आहे की स्थानिक लोकांना पहिले रोजगार द्या, त्यानंतर बाहेरच्या लोकांना रोजगार द्या.
कुठं ते
नाही, हे जे तुम्ही बाउन्सर पाठवता लोकांना हे करा, पेमेंटवरच आहेत ना? हो. स्थानिक वानाडोंगरीमध्ये बेरोजगाराची संख्या कमी नाही आहे, हजारोच्या संख्येने आहे. तुम्ही आम्हाला सांगा इतक्या जागा भरायच्या आहे, इतके लोक लागतात रोजगारला, आम्ही शंभर देतो, शंभर म्हणजे पाच घ्या, दहा घ्या, रोजगार द्यायच्या स्थानिक लोकांना द्या, हेच आमच्या निवेदनामध्ये म्हणणं आहे. ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, मी नितेश भारती, वानाडोंगरी शहर अध्यक्ष, काँग्रेस कमिटी. आम्ही नगर परिषद वानाडोंगरी इथे आले असता इथे नगर परिषद सी ओ मुख्याधिकारी ते पण हजर नाही आहे, त्यांचे कार्यपालन जे वाघमारे आहेत ते पण हजर नाही आहे. इथले ज्यांना आम्ही आता एक अधिकारी आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे. नगर परिषद वानाडोंगरीमध्ये बाहेरील बाउन्सर आणून लोकांना धमकावण्याचे काम हे नगर परिषद कार्यालय करत आहे. त्या संदर्भात आम्ही एक जाहीर निवेदन नगर परिषद कार्यालय वानाडोंगरी इथे देण्यात आलेलं आहे. आमचं म्हणणं सरळ आहे की वानाडोंगरी शहरामध्ये जवळजवळ हजारोच्या संख्येनं बेरोजगार लोक, युवक युवती इथं आहेत, त्यांना डावलून बाहेर तालुक्यातील, बाहेर जिल्ह्यातील लोक इथं रोजगाराला ठेवण्यात आलेला आहे. त्याचे कारण काय? पैसा टॅक्स भरतात इथल्या गावातले नागरिक, इथल्या लोकांना वगळून बाहेरील लोकांना जे रोजगार देण्यात आलेला आहे ते पण गुंड प्रवृत्तीचे जे बाउन्सर आणून लोकांना धमकवण्यात येत आहे हे कुठेतरी बंद करण्यात यावे व इथं स्थानिक लोकांना रोजगार देण्यात यावे, अशा प्रकारचं आम्ही जाहीर निवेदन नगर परिषद कार्यालयाला देण्यात आलेलं आहे. जर या निवेदनावर तत्काल दखल घेऊन इथल्या स्थानिक लोकांना रोजगार देण्यात आलेला नाही तर काँग्रेस कमिटी वानाडोंगरी शहरातर्फे एक तीव्र आंदोलन नगर परिषद कार्यालय वानाडोंगरीमध्ये करण्यात येईल. धन्यवाद.